मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी या तीन महिन्यामध्ये अनुभव केले, तीन साडेतीन महिन्यामध्ये कस्टमर आपली ऑर्डर, समजा त्यांना आपली ऑर्डर रिसीव्ह झाली, ट्रिप रिसीव्ह झाल्यानंतर ते आपल्या आपल्याला कॉल करतील. आपण कुठे पण असू तिकडे ट्रॅफिकमध्ये, ते आपल्याला कॉल करतील, भैया तुमको कितना टाईम है भैया? भैयाशिवाय विषयच नाही. भैया तुम्हाला किती वेळा, भैया आपको कितना टाईम है भैया? ते आपल्याला म्हणतील. मग आपण सांगायचं पाच सात मिनिटात येतो, दहा मिनिटात येतो, दोन अडीच किलोमीटर, एक दीड किलोमीटर दाखवते. तर ते म्हणणार की नाही नाही भैया, आप बहुत जल्दी आ जाओ, हमको बहुत जल्दी जाना है, अर्जंट जाना है. हे आता जे एक लाईव्ह कंडिशन दाखवतो तुम्हाला, हे बघा, फोर्टी टूला याला आलेलो आहे, अं, आमनोरामध्ये आलेलो आहे गोल्ड टावरला. तर यांनी मला नाही का म्हणजे म्हणले की हमको बहुत जल्दी जाना है. तर आता मला येऊन पाच मिनटं झाले आणि आतापर्यंत आले नाही. आपको कितना टाईम लगेगा, क्या नाही. म्हणजे असे कस्टमरचे नाटकं असतात. आधी फोन लावणार. सकाळी पण मी एक अ, केशवनगरमधून एक पिकअप केले. त्या मॅडमने मला एवढे फोन केले आधी, भैया तुम जल्दी आ जाओ, भैया हमको बहुत जल्दी जाना है, पाच मिनट में कैसे चलेगा, तुम एक मिनट के अंदर आ जाओ, असा विषय. आणि काल काय झालं परत, काल मी आमनोरामधून एक पिकअप घेतली. त्यांचे नवरा बायकोचे भांडणं चालू होते. त्याच्यामध्ये मला म्हणते की आपको बीस मिनट में हमको याला कुठं स्टेशनला सोडायचं, आपको बीस मिनट में हमको स्टेशन को छोड़ना है. म्हणलं देखो, आपको बैठना है तो बैठो, आपको कम से कम थर्टी सिक्स मिनट दिखा रहा है तो फोर्टी मिनट लगेगा मैक्स, और मिनिमम थर्टी सिक्स मिनट तो लगेगा ही लगेगा, उससे पहले अपन नहीं पहुंच सकते. तो बोले भैया आप पहले ही बोल दे रहे हो, आप ट्राई करो बीस मिनट में ले जाने का. तर.